नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आता बऱ्याच दिवसापासून येथे जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये अतिमुसळधार पावसामुळे सर्व शेतकऱ्यांच्या पिकाचे ते शंभर टक्के येथे नुकसान झालेले आहे. तर मित्रांनो, येथे राज्य सरकारने या शेतकऱ्यांचे नुकसान झाले त्यांना येथे निधी येथे मंजूर केलेला आहे. तर मित्रांनो, हा निधी कधी वाटप होणार आहे आणि यासाठी येथे राज्य शासनाने जी आरसुद्धा येथे काढलेला आहे. तर मित्रांनो, हा निधी नेमका कधी वाटप होणार आहे आणि कोण्या शेतकऱ्यांना मिळणार आहे याबाबतची सर्व अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत. त्याआधी मित्रांनो, या व्हिडिओवरती जर आपण पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला आताच लाईक करा आणि चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, वेळ न करता व्हिडिओला करूया सुरुवात. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता, निवडणुकीच्या तोंडावर शेतकरी हिताचे अनेक निर्णय घेण्याचा तडाखा लावला आहे. यामध्ये अनुदान वाटप, नुकसान भरपाई वाटप आणि योजनांच्या अंमलबजावणीसाठी प्रचार प प्रसिद्धीसाठी निधीची तरतूद करण्यात येत आहे. तर मित्रांनो, या वर्षीच्या जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्यात मुसळधार पावसामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता शासनाने निधी मंजूर केला आहे. तर मित्रांनो, यंदा दरम्यान यंदा मान्सूनच्या पावसाने दमदारपणे हजेरी लावली, पण जुलै आणि ऑगस्ट महिन्यात मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये खरीपातील पिकाचे, काही भाजीपाला पिकाचे नुकसान झाले होते. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारने एकशे अडतीस कोटी पंचावन्न लाख अठ्ठेचाळीस हजार रुपयांचे वितरण करण्यास मंजुरी दिली आहे. तर मित्रांनो, यामध्ये कोणते पिके, तर यामध्ये जिरायत पिके, बागायत पिके व बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदतीच्या तीन हेक्टरच्या मर्यादेत या अनुदानाचे वाटप करण्यात येणार असून डी बी टी प्रणालीद्वारे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा होणार आहे. त्यामुळे या वर्षीच्या पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना थेट मदतीचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, निवडणुकीच्या तोंडावर आणि दिवाळीच्या आधी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार असल्याने दिलासा मिळणार आहे. तर मित्रांनो, आता येथे पुढे आता तुम्ही बघू शकता, येथे आता निव पुढे निवडणूक आहे, तर या निवडणुकीच्या येथे आचारसंहिता लागण्याच्या अगोदरच तर या नुकस अतिपावसामुळे झालेल्या शेतकऱ्यांचे ते नुकसान भरपाई लवकरात लवकर मिळणार आहे असे येथे सांगितलेले आहे. तर मित्रांनो, हा महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर खरोखर आपल्याला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला आत्ताच लाईक करा आणि या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.